मंडळी, हे आहे श्री क्षेत्र वृद्धेश्वर. वृद्धेश्वर हे नाथपंथाचे आद्य शक्तिपीठ आहे. हे स्थान अहमदनगर अर्थात आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात आहे. वृद्धेश्वर हे महादेवाचे खूप जुने मंदिर असल्याचे म्हटले जाते. डोंगर सानिध्यात आणि निसर्गरम्य परिसरात वृद्धेश्वराचे हे पवित्र स्थान आहे. देशभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थान नैसर्गिक सौंदर्यामुळे येणाऱ्या प्रत्येक भाविकाचे लक्ष वेधून घेते. वृद्धेश्वर देवस्थानच्या भूमीत पाय रोवताच प्रत्येक भाविक भक्ताचं मन अगदी प्रसन्न होतं. गर्भगिरीच्या डोंगराच्या अगदी कुशीत वसलेल्या या मंदिरात साक्षात वृद्धेश्वराची अर्थात भगवान महादेवांची स्वयंभू पिंड अर्थात शिवलिंग आहे. आणि या शिवलिंगीचं अर्थात याच पिंडाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पिंड दरवर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी गव्हाच्या दाण्या एवढं वाढलं जातं, त्याची वृद्धी होते अशी इथली आख्यायिका आहे. मंडळी, वृद्धेश्वर देवस्थानचा अनेक नावांनी नामोल्लेख केला जातो. जुन्या काळातील लोक म्हातारदेवाची भूमी तर काही लोक आदिनाथाची भूमी या नावानेही ओळखतात. या देवस्थानचा नामोल्लेख वृद्धेश्वराची भूमी असाही केला जातो. देवांचे देव महादेव भगवान शंकर आपल्या भक्ताला सहज पावन होतात अशी इथली आख्यायिका आहे. याशिवाय इथं आणखी एक मोठी आख्यायिका आहे. महत्त्वाचं म्हणजे शंकर महादेव इथं कसे आले, कसे स्थिरावले आणि कशी इथं त्यांची पिंड तयार झाली, या सगळ्या गोष्टीमागं एक फार इंटरेस्टिंग अशी पौराणिक कथा आहे जी मी पुढे सांगणार आहे. चला.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहत आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे जाऊयात, सगळ्या गोष्टी अगदी बारकाईने दाखवतो. चला.
मंडळी, वृद्धेश्वर मंदिराच्या निर्मितीबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते, ती अशी. पूर्वी मच्छिंद्रनाथांच्या समाधानासाठी गुरु आज्ञा म्हणून इथे खूप मोठा भंडारा झाला होता. त्यानिमित्ताने मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथांनी नाथपंथाचा मेळा जमवला आणि गहिनीनाथांना उपदेश केला. गोरक्षनाथांनी गहिनीनाथास अनुग्रह दिला. त्यावेळी त्रिभुवनातील सर्व देवदेवता, ऋषीमुनी, संन्यासी सर्व एकत्र जमले. या ठिकाणी गर्भगिरी पर्वत आहे, अर्थातच आत्ताही जो पाहायला मिळतो तोच डोंगर. गोरक्षनाथांनी सुवर्ण सिद्ध मंत्राचा वापर करत हा संपूर्ण गर्भगिरी डोंगर त्यावेळेस सोन्याचा केला होता असं म्हटलं जातं. गुरु मच्छिंद्रनाथांनी सुवर्ण डोंगर अर्थात सोन्याचा डोंगर कुबेराला अर्पण करत वृद्धेश्वर येथे 33 कोटी देव, साधू.
विनंती केल्यावर महादेव वृद्ध रूपात राहिले, म्हणून त्यांना म्हातारदेव अर्थात वृद्धेश्वर
नक्की कळवा. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन येण्याचा आमचा बारकाईने प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.